नमस्कार, मी पायल तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि संडे म्हणून आज स्पेशल केलं आहे इडली सांबार. तर कानाला खाऊ घातलं आहे, काना गेला आहे बाहेर आणि माझं झालं आहे आता आवरून. तर आज जरा कुटाणाच झाला आहे, तर तुम्हाला दाखवते. मी कपाट बघितलं तर माझ्या सगळ्या साड्यांना असे पांढरे डाग पडलेत आणि वास येतो आहे असा खूपच, कारण की आमची भिंत ओली झाली ती, त्यामुळे कदाचित त्यामुळे कपड्यांना झालं असेल. मला माहीत असेल कशामुळं होतं आहे तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर आज मला साड्या धुवायच्या आहेत, कारण की दिवाळी पण जवळ येते, काम वाढतं आहे. तर म्हणलं आज स्वयंपाकाचा जास्त ताण नाही आहे, फक्त इडली सांबार आहे. तर तुम्हाला दाखवते मी कशा झाल्यात साड्या आणि त्याचे डाग पण दाखवते. तर व्हिडिओ जास्त दिसत नसेल, पण हे बघा असे असे ना बुरसल्या जास्त दिसत नाही आहे ह्याच्यावर. प्रत्येक साडीला झालं आहे तसं, प्रत्येक साडीला. हे बघा असे असे सगळीकडून पॅच पडलेत साड्यांना, प्रत्येक साडीला तसं झालं आहे. म्हणून आज सगळ्या साड्या धुवून काढायच्या आहेत. सगळ्या तर नाही होणार, काही नाही, मशीनमध्येच धुणार आहेत, पण सगळ्या तर काही होणार नाही, म्हणून म्हणलं जशा होतील तशा. कदाचित ही आमची भिंत आहे ना ओली होती आहे त्यामुळे, आणि कपाट लाकडी असल्यामुळं ते तसं झालं असणार आहे. बुरशी टाईप दिसतंय सगळं साड्यांना. तर बघूयात आता, ती साड्या धुते, सांबार इडली झालेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर मी घेतलं होतं इडली सांबार करायला, त्याच्या आधी डाळ लावून घेतली, त्याच्यावर तुरीची आणि मुगाची मिक्स लावली, नंतर डाळ धुवून घेतली आणि त्याच्यात हिंग हळद टाकून कुकर गॅसवर ठेवला. आणि आम्ही काही पीठ भिजवलं नव्हतं, पण सगळ्यांना इडली खायची होती म्हणून इन्स्टंट इडलीचं पीठ आणलं होतं. पण ह्याच्या इडल्या खूप सुंदर होतात, नक्की ट्राय करा. कारण की आम्ही आजपर्यंत इन्स्टंटच इडलीचं खातो, कारण की ते भिजवा वगैरे ते नाही होत. पण इतक्या सुंदर आणि इतक्या चविष्ट होतात ना ह्याच्या, आणि झटपट होतात, काही करावं लागत नाही. पीठ टाकायचं आणि फक्त पाणी मिक्स करायचं, त्याच्यात बाकी काहीही टाकावं लागत नाही. इतक्या सुंदर इडल्या तयार झाल्या आहेत. आता फर्स्ट क्रायचं पार्सल आलं आहे, त्याच्यात कानाचे दोन टी शर्ट आले, त्याचा आनंद बघ कसा आहे, छान आहे ना. हा एक घातलाय, पण हा पण हा खूपच ढिला झालाय है ना, इकडून इकडून. <laughs> हा रिटर्न करू, मागून दाखव, मागून मागून छान आहे याचं डिझाईन, तिकडे बघ ना, हा मस्त आहे मागून, पण हा ढिल्ला झालाय, हा रिटर्न करू. आणि हा हा छान आहे, हा आवडला मला.
तुझाच आहे पण छान आहे. हा एक रिटर्न करू, हा राहू दे.
नको.
आता संध्याकाळचे जवळपास सहा वाजत आलेत आणि कान्हा इथे झोपला आहे आणि त्याला ड्रेस आणलेले तुम्ही बघितलेच असेल. त्याला ते इतके आवडले, त्यांनी ते घातलेत आणि ते न काढताच झोपला आहे. मला रिटर्न करायचं आहे तर त्याने ऐकलं नाही आणि ते पण एकावर एक घातले. तो तुम्हाला दाखवते का, हा झोपला इथे, वरतून एक घातलाय हे लेबल आणि हो का, आतून पण एक टी शर्ट, एकावर एक दोन घालून झोपलाय हा. कसं असतं ना लहान मुलांचं, याला बघून ना कधी कधी आपलं लहानपण आठवतं. आता बऱ्यापैकी माझ्या साड्या वाळल्या असतील, तर आता जाऊन साड्या काढून आणते, कारण की हा उठला की लगेच माझ्या मागं मागं करतो, त्यामुळे. अशा मी साड्या वाळू घातल्या होत्या आणि खूप छान प्रकारे वाळल्या होत्या. आता खा घड्या घालून खाली नेते. तर इथं मी सगळ्या साड्यांच्या घड्या घातल्या, तर ते आता वास येत नाही ना, तर छान वाटतंय साड्या. आणि उद्या पण एवढ्याच साड्या धुवायच्या आहेत अजून. तर असा गेला आमचा फायनली दिवस. आत्ताच मसाले भात आणि भजे केले संध्याकाळी, फक्त चपात्या पण केल्यात आणि जेवण वगैरे झाले, नाईट स्किन केअर केलं. तर म्हणलं चला व्हिडिओचा एंडिंग करावा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी कायम असू द्या. त्याला परत भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.